नमस्कार, मी सिद्धार्थ काळे, आपण बघत आहात Divya Samrat Times news. मी आज बोरिवली पूर्व जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे या ठिकाणी एकूण एक एकशे नऊच्या पेक्षा जास्त बौद्ध लेणीचा या ठिकाणी समूह आहे. अडीच हजार वर्षापूर्वीचा हा या ठिकाणी ठेवा आहे, परंतु आज आठ मार्च आहे. या आठ मार्चच्या अनुषंगाने या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये बौद्ध बांधव उपासक उपासिका या ठिकाणी येत असतात. कारण त्याला कारण देखील तसंच आहे. सतरा वर्षापूर्वी या ठिकाणी काही मनुवादी लोकांकडून या ठिकाणी अतिक्रमण या लेणीवरती मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालं होतं आणि त्या अतिक्रमण बौद्ध अनुयायाच्या मोठा लढा या ठिकाणी त्याला कारणीभूत आहे आणि आज ते अतिक्रमण या ठिकाणी नाही. आपल्यासोबत लेणी संवर्धक समितीचे काही पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी आहे, आपण त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगणार? सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
जय भीम मित्रांनो, मी विवेक वाघमारे, लेणी संवर्धक महाराष्ट्र राज्य. आपण आज इथे जमलेलो आहोत संजय गांधी नॅशनल पार्क कान्हेरी महाविहार बौद्ध लेणी करते. आपण माझ्या पाठी बघू शकता, आपण लेणी क्रमांक अकरा येथे उभे आहोत आणि सगळे धम्मप्रेमी, लेणीप्रेमी, लेणी संवर्धक महाराष्ट्र या ठिकाणी बरेच मंडळी जमलेली आहे आणि भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि लेणी संवर्धक महाराष्ट्र हेरिटेज विभाग याच्या वतीने आज धम्म महोत्सवाचं आयोजन केलं होतं. आम्हाला अत्यंत आनंद वाटला आहे. या ठिकाणी बऱ्याच संख्येने, मोठ्या संख्येने धम्मबांधव उपस्थित राहिलेत आणि पुढे याप्रमाणे उपस्थित राहावे. भारतीय पुरातत्व विभागाने या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवलेली आहे. बघू शकता बरेच लेण्यांचे दारं बंद आहेत आणि काही ठिकाणी आपण रेस्ट्रिक्शन केलेलं आहे, नो एंट्रीचे बोर्ड लावलेले आहे आणि प्रत्येकाच्या पिशव्या चेक होत आहे आणि त्या ठिकाणी बा महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन यांनीसुद्धा चोख बंदोबस्त ठेवलेला आहे की काही ज्या प्रकारे दरवर्षी इथे भाविक पिशव्यांमध्ये लपून छपून काहीतरी घेऊन येतात आणि जे मागे अतिक्रमण लेणी संवर्धक महाराष्ट्राने हटवलं होतं तिथे काही अजूनही थोडे वास्तू जत जा जातलेली आहे, तिला अजूनही ते प ते पूजा करण्याकरता हट्टहास करतात, परंतु तशी करू नये म्हणून पोलीस प्रशासनाने यावर्षी खूप व्यवस्थित बंदोबस्त केलेला आहे. मागच्या वर्षी आलेला थोडा अनुभव कटू होता, परंतु यावर्षी थोडा व्यवस्थित वाटतंय की या ठिकाणी काही अतिक्रमणाचे प्रयत्न झालेले नाही आहे किंवा पूजापाठाचे प्रयत्न नाही झालेले आहे. आमच्यासोबत समता सैनिक दलाचे मिलिंद जाधव सर जुळलेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर, काय सांगणार तुम्ही? बौद्धाची तथागत भगवान गौतम बुद्धाचं या ठिकाणी धरोहर आहे. हे हे देश तथागत भगवान गौतम बुद्धाचं देश म्हणून कुठेही आपल्या या देशातले प्रथम नागरिक असो या क राष्ट्रपती असो या पंतप्रधान असो, दुसऱ्या देशामध्ये जातात तर आम्ही बुद्धभूमीमधून आलेलो आहे, परंतु आपल्या त्या बुद्धभूमीमध्ये बुद्धाचे जे विचार आहेत ते कुठेतरी संकुचित पावत आहेत काय?
हो, बरोबर, संकुचित पावत आहेत. आपले नेते आणि जे बाहेरच्या देशामध्ये जात आहेत ते सगळ्यांना सांगतात की आम्ही बुद्धभूमीतून आलेलो आहोत आणि बुद्धांचा वारसा, बुद्धांचा स्तूप, चैत्यगृह आणि लेणी जे आहे, स्तूपाचा जो आकार आहे तो शिवलिंग म्हणून काही लोक प्रचार करतायत, ते चुकीचं आहे. हा इसवी सन पूर्व चारशे वर्षापासून हा जो देश आहे तो बुद्धांची भूमी म्हणून इथे जगप्रसिद्ध आहे आणि बाहेरचे लोक जग बुद्धांची भूमी म्हणून या ठिकाणी पवित्र भावनेने दर्शन घेण्यासाठी येतात. परंतु आमच्या देशातले लोक देशातल्या लोकांना पूर्ण अंधश्रद्धेमध्ये अडकवून गुमराह करत आहेत आणि ही बुद्धांची भूमी नसून काल्पनिक देवदेवतांची भूमी आहे अशा प्रकारे भासवण्याचा प्रयत्न करतात.
सर, बऱ्याच बऱ्याच मंदिरं जे अ, सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार लेणी स्तूप बांध बांधले होते, परंतु अजून त्याला माहिती नाही कुठे कुठे ते लेणी स्तूप आहेत. त्याच्यावरती अतिक्रमण देखील झालेले आहे आणि अ, बुद्धाच्या मूर्तीला शिव शिवाचं देखील स्वरूप दिलेलं आहे. काय सांगणार तुम्ही, कुठे कुठे असं घडलेल्या गोष्टी?
बरोबर बरोबर. जुन्या काळापासून आपल्या बुद्धांच्याच लेण्यांना त्यांनी देवीचा अवतार बनवलेला आहे. त्यानंतर शिवाच शि शिव जे मंदिर आहे त्या ठिकाणीसुद्धा जो स्तूपाचा आकार आहे त्याला ते बौद्ध स्तूप आहे, परंतु त्याला शिवलिंग म्हणून लोकांनी तिथे पूजा करायला सुरुवात केलेली आहे. खूप ठिकाणी बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहेत, एकवीरा आहे, त्या ठिकाणी मनुवादी लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. तिथे आजूबाजूला गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत, लेणी आहे आणि बालाजी मंदिर जे आहे त्या ठिकाणीसुद्धा बुद्धांची मूर्तीला वेग वेगळा आकार देऊन त्याला शेंदूरचा हे करून त्याला वेगळा देव निर्माण केला. अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये चौऱ्याऐंशी बुद्धविहार, चैत्यगृह, स्तूप आहेत, परंतु ते त्यांनी मनुवादी लोकांनी कब्जा करून देवीदेवतांचं रूप दिलेलं आहे.
आपल्या या ठिकाणी अ, काही बौद्ध उपासक आहे, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेले घेणार आहे. चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार लेणी स्तूप सम्राट चक्रवर्ती सम्राट अशोकांनी निर्माण केलेले आहे. ज्यावेळेस कलिंग युद्ध झाले त्यानंतर सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार मोठ्या जोमाने केलेला आहे आणि आपण अ, या ठिकाणी अ, काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगणार तुम्ही, या ठिकाणी आलात, तुम्हाला काय अनुभव येत आहे तिथे?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं आभार मानतो आणि स्वागत करतो, कारण ही मोहीम हाती धरलेली आहे त्याबद्दल. हे खरं खरं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी बुद्ध लेण्या आहेत आणि त्या बुद्ध लेण्यामध्ये हिंदू देवता देवदेवता काही मनुवादी लोकांनी घुसावलेले आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा होते, ते ते चुकीचं आहे. त्यांनी ते काढून घेतलं पाहिजेत, कारण बुद्ध कोणाच्या कुठल्याच मंदिरामध्ये घुसलेले नाहीत, कारण ही बुद्धाची भूमी आहे. ह्या बुद्धाच्या भूमीमध्ये तुम्ही जिथंही कुठंही कुठेही उत्खनन कराल त्या ठिकाणी बुद्धाचे अवशेष निघतात. ज्या अयोध्येमध्ये राम मंदिर बनवलं तिथं उत्खननावर प्र प्रक्रिया आली होती, कोर्टाच्या कोर्टाने आदेश दिला होता आणि त्या ठिकाणी पूर्ण बुद्धाचे अवशेष निघले होते आणि ते निघले असताना त्या ठिकाणी कोर्टाने ती केस खारिज केली आणि राम मंदिराला तिथं जागा दिली. तर अशा प्रकारचं यांच्या हाती सत्ता आल्यामुळं यांनी बुद्धाचा बुद्धाचा पुरा ऱ्हास केलेला आहे. बौद्धाचे अवशेष नष्ट केलेले आहेत प्रत पुऱ्या भारत देशामध्ये. आणि हे भारतातून बाहेर जातात तर बुद्धाच्या ओळखीनं जातात. हे रामाच्या ओळखीनं का जात नाहीत? इतर देवदेवताच्या ओळखीनं का का ओळख दाखवत नाहीत? हे रा बुद्धाची का ओळख दाखवतात? याचा अर्थ हे खोटारडे लोक आहेत. भारतामध्ये सर्वप्रथम बुद्धाची निर्मिती झालेली आहे. कुठलाही देवदैवत नव्हता, कुठलाही धर्म नव्हता, कुठलाही हे नव्हतं, दैवत नव्हतं. अशा प्रकारची या भारतामध्ये सम्राट अशोकाने या भारता भारत पुरा बुद्धमय केला होता. त्यांची शासन व्यवस्था व्यवस्था आपण जर लेण्या बघितल्या तर त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं आहे की सम्राट अशोकाची किती फार मोठी बलाढ्य शक्ती होती या ध धम्माचा प्रसार करण्यासाठी. अशा प्रकारचं प्रत्येक माणसाने आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण बौद्ध धम्म, बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला आहे त्या धम्माला धम्माचं आपण पिछेहाट न करता आपण त्याला पुढं नेलं पाहिजेत. ही प्रत्येक आपल्या द धम्मबांधवाची जबाबदारी समजून आपण वागलं पाहिजे, एवढंच मी सांगू शकतो. जय भीम, जय बुद्ध.
नक्कीच प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने अ, धम्मप्रचार प्रसार करण्याचं अ, प्रसार केला पाहिजे. या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्याकडे तो काय सांगणार तुम्ही अतिक्रमणासंदर्भात?
अतिक्रमण हे अतिक्रमण अतिक्रमण आपण बोलतोय, परंतु हे होतं कद्या पद्धतीने हे आपण जाणून घेणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. स्टार्टिंगला काय होते की एक लेणी, ह्या सगळ्या लेण्या तर प्राचीन काळात निर्माण झालेल्या होत्या. क्रांती प्रतिक्रांतीच्या काळामध्ये जेव्हा या निर्माण झाल्या त्यांच्या वैभव संपन्न काळात निर्माण झालेल्या आहे की ज्यावेळेस बुद्धिझम पीकवर होता. बुद्धिझम पीकवर असल्या त्या का त्या कालानंतर हळूहळू हळूहळू म्हणजे जसं माहितीच्या डेटिंगच्या आधारापर्यंत असं माहिती मिळते की पंधराशे इसवी सनापर्यंत बौद्ध लेण्या किंवा बौद्धांचं अस्तित्व किंवा बौद्ध धम्मा महाराष्ट्रात तरी फळत फुलत होता. आणि त्यानंतर तो ग्लानीला आला, हळूहळू भिक्खू संघ कमी झाला. मूळ या लेण्या नष्ट होण्याचं कारण इथे राहणारा निवास करणारा भिक्खू इथून निघून गेला. त्याला कारणं अनेक दिले जातात की भिक्खूवर अन्याय झाले, अत्याचार झाले, भिक्खूचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला किंवा राजकीय हल्ले झाले किंवा लढाया व्हायच्या. या लेण्या ज्या असायच्या ह्या कुठल्या तरी राजकीय स संदर्भात असायच्या, कुठल्या तरी किल्ल्याच्या शेजारी, कुठल्या तरी राजवाड्याच्या शेजारी, त्यामुळे लढाया व्हायच्या. परंतु आता नंतर काय झालं की ह्या लेण्या जेव्हा भग्न झाल्या, ह्या लेण्या दुर्लक्षित झाल्या, भग्न झाल्या, त्यानंतर अनेक वर्ष या लेण्या दुर्लक्षित होत्या, म्हणजे तिकडे वावरच नव्हता कोणाचा. मग त्यानंतर काय झालं की आता अतिक्रमण कसं होतंय, एखादी लेणी एखाद्या व्यक्तीला मिळाली किंवा त्यांनी संशोधित केली किंवा बघितली, त्याला त्याचं ज्ञान नसतं, ज्ञान नसतं. ब्रिटिश हल्ली ब्रिटिश येईपर्यंत लेण्यांची माहिती आपल्याला आपल्यापर्यंत नव्हतीच. ब्रिटिश येईपर्यंतच या लेण्यांची माहिती आपल्यापर्यंत नव्हतीच. त्या अगोदर असेल तरी त्याची तेवढी जाणकारी अज्ञानता होती. तर काय असे एखादी लेणी मिळाली समजून एक एखाद्या व्यक्तीला, तर तो काय करतो, त्याला त्याचं ज्ञान नसतं. दोन तीन काही भटकंती, त्यांना भटकंती बोलतात किंवा किंवा पर्यटक बोलूया किंवा असे जा भटकणारे, त्यांना जर एखादी लेणी मिळाली तर त्यामध्ये त्याला काहीतरी मिळालं तर महाराष्ट्रात प्रचलित शब्द काय आहे, पांडव लेणी.
पांडवले.
तर तो तिला काय करतो, त्याला ज्ञान नसतं, त्याला त्याची काहीच नॉलेज नसतं, ना त्याला शिल्पकलेची माहिती असती, ना त्याला वास्तुकलेची माहिती असती, स्थापत्य शिलालेखही वाचता येत नाही आणि नाही त्यांना बुद्ध तत्त्वज्ञान माहिती असतं. कारण की तत्त्वज्ञानातून वास्तू निर्माण झालेली आहे, वास्तूतून तत्त्वज्ञान निर्माण झालेलं आहे. प्रत्येक शिल्पाचा एक वेगळा अर्थ असतो, त्या शिल्पाच्या मागे काहीतरी कथा असते, त्या शिल्पाच्या मागे तत्त्वज्ञान असतं आणि काही अलंकरण असतात. असं नाही की प्रत्येक शिल्पालाच काहीतरी तत्त्वज्ञान आहे म्हणून. मग त्याला माहिती नसल्यामुळे तो व्यक्ती काय करतो की त्याच्या प त्याला वाटतं काहीतरी व्हावं, अनेक वर्ष ही वास्तू पडलेली आहे, मग तो काय करतो, काहीतरी कुठला तरी ऑरेंज कलर घेतो आणि ऑरेंज कलर घेतला त्याची त्याच्या मनात श्रद्धा असते, पण तो अज्ञानी असतो. आणि या पद्धतीने अतिक्रमण होत गेलं बंधूंनो, हे लक्षात घ्या आपण. याचे टप्पे आहेत, एका दिवसात एका रातून हे एवढं मंदिर उभारलं गेलं नव्हतं, तर याला टप्पेवारी जायचं.
नाही.
त्याचा टप्पेवारी कशी की तो व्यक्ती येतो आणि तो तिथे काय करतो, एक ऑरेंज कलर घेतो, त्याच्यामध्ये काहीतरी तेल टाकतो आणि त्याला काहीतरी एक लेपन तयार करतो आणि त्याला तो कलर मारतो. काही ठिकाणी काळा कलरसुद्धा मारलेला आहे. स्तूपाला लोणेरे म्हणून आहेत, वाई साताराला लोणेरे म्हणून लेणी आहेत, बौद्ध लेणे, बौद्ध स्तूपाला काला कलर मारला आणि त्याच्यावरती तीन पट्ट्या अशा मारलेल्या आहेत आणि त्याला लिंगाचं स्वरूप बदलले गेलेलं आहे. त्यानंतर आपली ही जवळची लेणी आहे कुठली, त्यात आता हल्ली हल्ली मागच्या एक दीड वर्षा अगोदर लयनगिरी म्हणून आहे शिरवळला वाईला, हल्ली दोन वर्षापूर्वी ती त्या पूर्ण लेणीलाच आता इथे आपल्याला कलर दिसत नाही आहे, डिस्टंबर कलर मारला पूर्ण लेणीला आणि तिथे डिस्टंबर मारून त्याच्यावरती तीन डिस्टंबरचे असे तीन पेंट मारले स्तूपावरती. त्याचा आमचा आता सध्या लेणी संवर्धकाचा पाठपुरावा सुरू आहे. मग काय होतं, दुसऱ्या वेळेत तो व्यक्ती एकतरी त्याच्या त्या मान्यतेचा, जर तो व्यक्ती त्या मान्यतेचा असेल तर तो व्यक्ती एक झेंडा घेऊन येतो, तो झेंडा रोवतो. तिसरा टप, तो काय रोज जात नाही त्या लेणीला, रोज जात नाही ते व्यक्ती, अतिक्रमण करणारे किंवा ते अज्ञानी असतात, ते रोज जात नाही. तर ते एखाद्या दिवशी झेंडा लावणार, महिन्या दोन महिन्यांनी कलर लावणार, तीन चार महिन्यांनी बुके टाकणार, पाच सहा महिन्यांनी मग ते काय करणार, वर्षभरांनी मग एखादी बुवा येणार, मग दोन चार वर्षांनी त्याचा ते जत्रा भरवणार आणि मग हळूहळू मंदिराचं निर्माण होत जातं. त्या पद्धतीने आपणही आपल्याला कुठली वास्तू मिळाली तर स्वतः त्या वास्तूची डेटिंग करण्यापेक्षा किंवा त्याला काही घोषित करण्यापेक्षा त्या वास्तूंची माहिती जाणकारांपर्यंत आरावी. आता आपल्या समाजात अनेक नवतरुण, आम्ही त्यांना धन्यवाद करतो, काही व्यक्तींनी हा लेणी संवर्धनचा लढा खूप पुढे नेलेला आहे. एखादी वास्तू मिळाली तर चा पंधरा आठ दिवसामध्ये आम्हाला त्याची डेटिंग मिळते, पंधरा दिवसामध्ये त्या वास्तूचं आम्हाला गांभीर्य कळतं आणि महिन्याभरात म महिन्याभरात आमचे लेणी संवर्धन तिथे जाऊन ठाण मांडताय. तर ह्याचं मला खूप शुभेच्छा देऊशी वाटतं की महाराष्ट्राच्या लेणी चळवळीला हे अतिक्रमण या पद्धतीने होतं. म्हणून याकरिता रोकथाम करण्याकरता आपण काय करायला हवं, तर लेणीवरती सातत्य जाणे. लेणीवर जाताना फक्त जाणे नाही तर त्याची डेटिंग काय, असं एखादी तुमच्या हातात पेपर असावा, कागद असावा, फोटो मोबाईल, आपण मोबाईल स्वतःचे सेल्फ्या काढण्यापेक्षा त्या लेणीचे फोटो काढा. जसे हे शिलालेख हा जीर्ण होत चाललेला आहे, ही मोठी लेणी आहे, ही मोठी केव्स आहे, हिची डेटिंग वगैरे आहे, पण एखादी दुर्लक्षित लेणी आहे, खूप लांबची आहे, जंगलात आहे, गावखेड्यात आहे, कुठं तालुक्यात आहे, तिथे जाऊन फोटो काढून या आणि त्याची डेटिंग घेऊन या. त्याची आपले स्वतःचे सेल्फ्या घेण्यापेक्षा, स्वतःचे व्हिडिओ घेण्यापेक्षा त्याचे घेऊन ठेवा की ती आपल्याला एव्हिडन्स होईल की इथे हे होतं, आता तुम्ही कलर लावलाय.
हे असं कसं केलं आहे तुम्ही? ही तर वास्तू प्राचीन आहे, मग हे अतिक्रमण करताय तुम्ही. तर त्या पद्धतीने आणि महिन्यातनं दोन महिन्यातनं चार महिन्यातनं का होईना आपल्या आजूबाजूच्या प्रदेशातल्या लेणीवर भेट देणं हे अत्यंत गरजेचं आहे. एवढंच सांगतोय मी अतिक्रमणाबद्दल.
नक्कीच प्रत्येकाने आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जी पण लेणी असेल, स्तूप असेल, त्या ठिकाणी जाऊन त्या लेणीला भेट देण्याचं का कार्य करायला पाहिजे. त्या लेणीचं संवर्धन करणं हे आपलं क आपलं कर्तव्य आहे. आणि सोळा वर्षाचा सोळा ते सतरा वर्षाचा काळ या लेणीच्यावरती अतिक्रमण होत काढण्यामध्ये खूप मेहनत या ठिकाणी विविध संघटना जे युवक वर्गाने या ठिकाणी घेतलेले आहे. बौद्ध लेणी संवर्धन समिती असो, समता सैनिक दल असो, हे विविध अशा ले ज्या लेणी विंग आहेत त्यांनी या अतिक्रमणासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते अतिक्रमण निष्कासित करण्याचं सध्या ते काम करत आहेत. आणि प्रत्येकाची जबाबदारी ही आहे की आपण आपल्या ले आपला जो अडीच हजार वर्षापूर्वीचा जो ठेवा आहे तो जतन करावा. कॅमेरा सुमेधसह सिद्धार्थ काळे. ओके, कट कर ना.